हिरव्या हिरव्या मैदानात ख- खेळत होती क्रिकेट, किरणरावांना पाहून पडली माझी विकेट.
वाव, त्यांचीच विकेट पडली असेल तुला पाहून.
वादळ आणि वर्षा, काव्य आणि कविता, संदीप आणि दीपा, जसे सागर आणि सरिता.
वा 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 वा.
लाल लाल टोमॅटो, हिरवी हिरवी मिरची, अं, राज राजकुमार, मी त्यांची मांजर. नाही, चुकलं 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 चुकलं.
परत परत मी कट करते. आरती ना, ती माझी वर्षा, मी त्यांची आरती.
अमरावतीची सून झाली बुलढाण्याची लेक, नितीनराव सारखा नवरा मिळाला लाखात एक.
ताटामध्ये निवडत होते जवळ, गिरीधर रावांचं नाव घेते आज शुक्रवार दिवस.
हा, व्हेरी. ऐका.
हळदी कुंकवाच्या दिवशी घेते मी नाव, जागा आहे इम्पिरियल टॉवर.
हा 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 हा.
जागा आहे इम्पिरियल टॉवर.
हा हा.
संजय रावाचं नाव घेते, आमच्या मैत्रिणीने दाखवली आपली पावर.
हा.
लालमणी तोडले, अ, लालमणी तोडले, काळेमणी जोडले, जितेंद्ररावचे ना नाही, जितेंद्ररावसाठी माहेर सोडले.
अरे.
हळद घेते, कुंकू घेते, ओटी घेते गोळा, प्रणीतरावांचं नाव घेते बायकांच्या मेळ्यात.
काळ्या साडीवर शोभते सगळ्यांची खुशी, श्रीरामचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
शंकर पार्वती के गणेश जी है पुत्र, श्रीरंग के नाम का पहना मैंने मंगलसूत्र.
राणी कलरच्या साडीला सोनेरी काठ, सुनील रावांच्या संसारात माझा थाट.
गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, तुषाररावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
हा. वा वा वा.
लावते किंचित कुंकू लावते खसखसीत, सौरभरावांचं नाव घेते, हे माझं पूर्वज.
क्या लग रही ना आंटी?
दूध चावल चीनी से मिलकर बनती है खीर.
हाँ.
दूध चावल चीनी से मिलकर बनती है खीर, विपिन को पाकर खुल गई मेरी तकदीर.
वा वा.
नंतर आज आहे आमची पहिली संक्रांत. शुभमरावांचे नाव घेते, सुख समृद्धी नांदू दे आमच्या संसारात.
इकडे बघ.
कान्हो ऋषीच्या आश्रमात अ, शकुंतलेचं माहेर, चेतनरावांनी केला मला सौभाग्याचा आहे.
वा.
आकाशात जशी चंद्राची कोर, राजेश पती मिळाला माझे नशीब.
वा वा.
सोन्याच्या अंगठीला पितळाचा खडा, दीपकरावांचं नाव घेते लग्नाचा जोडा.
वा वा.
गोरे गोरे गालों पर दिल है काला काला, नितिन की मीठी हंसी ने मुझ पर जादू कर डाला.
माऊलीच्या कृपेने सगळे विघ्न टळतात. नितीनरावांचं प्रेम पाहून सगळे नंदा चढतात.
हा, वा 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 वा.
हे स्पेशल तुमच्यासाठी ताई.
सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घ- घडविले, मनीषरावांचे नाव घेण्यास मैत्रिणीने अडवले.
हा.
चांगलंच घेतील ना ते, कारण भाऊच तसा आहे ना.
हा, वा वा वा, सबसे बढिया.
गोऱ्या गोऱ्या राधेला कृष्ण म्हणतो हास.
पंकजरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
अरे, हे खूप जुनं आहे.
एवढं मेहनत
अरे, खूप जुनं.
संसाररूपी सागरात पती पत्नीची नौका, मनीषरावांचं नाव घेते सर्वजण ऐका.
ऐका, very.
Beautiful finger, golden ring, Sunil Sunil is my dear king.
हळद लावते कुंकू लावते खसखसी, सौरभरावांचं नाव घेते, सौरभरावांचं नाव घेते, हे माझं पूर्व.
अनारसे साजूक तुपात तळावे, नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, पंकजरावांसारखे पती मला जन्मोजन्मी मिळावे.
लग्नाचे नवीन नवीन गाणी, नितीनराव माझे राजा, मी त्यांची राणी.
शिवरायांच्या पराक्रमाची गाथा गातो सर्व इतिहास, प्रशांतरावांचं नाव घेते तुमचा.
घेते मी खूपच इझी, प्रशांतराव असतात नेहमी कामात बिझी.
ब्युटिफुल लेडीजनी मिळून केला हळदी कुंकू. मला कार्तिकरावांचंच घ्यायला नाव घ्यायला आवडतं, आता काय सांगू.
वेळी उमलली कळी, सागररावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
आकाशात जशी चंद्राची कोर, राजेश पती मिळाला माझे नशीब थोर. माझी आणि श्रीकांतची जमली आता जोडी, अशीच राहो नेहमी प्रेमाची गोळी.
सगळ्यांनी मिळून दिलं संक्रांतीचं वाण, योगेश रावण आहे माझा अभिमान.
चला. कृष्ण म्हणतो राधेला माझ्यासाठी हास, मंगेश रावांचं नाव घेते, आम्ही दोघे एकमेकांसाठी खास.